हाय, हॅलो, नमस्कार. आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी आनंदात राहा आणि मस्त राहा. मी शीतल आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजच्या व्लॉगची सुरुवात मी सायंकाळपासून करत आहे. दिवसभरात मी काही शूट करू शकले नाही आणि शेवटी माझ्या डोक्यात आलं की आज व्लॉग आपण शूटच नाही केला आणि मग आज शूट नाही केला तर उद्या व्लॉग जाणार नाही. आणि मी सध्या प्रयत्न करत आहे की रोज एक मिनी व्लॉग किंवा मग फुल व्लॉग तरी चॅनलवर गेला पाहिजे, हाच माझा प्रयत्न असतो. पण कधी कधी मग पिल्लूच्या गडबडीमध्ये किंवा मी स्वतः थकून जाते, मग त्या टाईमला व्लॉग जे आहे चॅनलवर येत नाही. तर आता इथे मी ना शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवायला घेतली. तर जेव्हा मी शेवग्याची शेंगा उकडायला ठेवते, तो जो सूप असतो तो मी स्वतः आणि निर्मयलासुद्धा प्यायला देते, कारण शेवग्याच्या शेंगा आरोग्यासाठी खूप फायद्याच्या असतात, ते तुम्हालाही माहिती आहे. त्यामध्ये व्हिटॅमिन सी, कॅल्शियम, लोह यासारखे पोषक घटक असतात जे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवतात आणि हाडांना मजबूत करतात. म्हणून त्यासाठी आठवड्यातून एकदा शेवग्याच्या शेंगाचं सूप किंवा भाजी आवर्जून खा. तर झालं असं की आमच्या घरामध्ये शेवग्याची शेंगाची भाजी जी आहे ती फक्त मी आणि निर्मईच खाते आणि पिल्लू तर आता लहान आहे, पण मीही त्याला शिकवेल की तू शेवग्याच्या शेंगाची भाजी जी आहे म्हणजे सर्वच भाज्या तू खात जा. तर सध्या तो खात नाही, म्हणजे निर्मयी आणि मी खाते, निर्मयीचे पप्पा जे आहे ते खात नाही. तर मग आता मला असं होते की दोन भाज्या वेगवेगळ्या बनवावं लागते आणि सध्या या गोष्टीनं खूप जास्त कठीण वाटते मला दोन दोन भाज्या वगैरे. तरी चला मी इथे ना अंडा भुर्जी बनवायला घेतली. तर घरी पावसुद्धा होते, मग निर्मईचंसुद्धा शेवग्याच्या शेंगाकडे लक्ष गेलं नाही आणि ती म्हणाली की मी पण नाही खात, मला आज अंडा भुर्जी आणि पाव खायचा आहे. म्हणून मग काय, मला अंडा भुर्जी ही बनवावंच लागली. तरी चला ठीक आहे, कारण मला शेवग्याच्या शेंगाची मसालेदार भाजी बनवायची होती आणि सकाळी थोडी घाई असते म्हणून संध्याकाळी मसालेदार भाज्या बनवायला मला सोप्या वाटते, कारण सकाळी सर्व काम असते, कपडे भांडे सगळं सगळं. सायंकाळी फक्त स्वयंपाक असतो, दिवाबत्ती, मग स्वयंपाकानंतरच्या ओटा क्लिनिंग वगैरे हे सगळं मी तुमच्यासोबत शेअरच करत आहे. तर इथे मी जे आहे अंडा भुर्जी बनवून घेतली. तसं तर मी मिस्टरांना म्हटलं की बाकी सर्व मी रेडी करून देते, भुर्जी जी आहे तुम्ही बनवा, कारण त्यांचं थोडंसं असतं की टेस्ट अशी झाली तशी झाली. तर चला मी फायनली अंडा भुर्जी मीच बनवली आणि पाव शेकायला त्यांना लावले, कारण पिल्लू त्यांना खूप जास्त इरिटेट करत होता, म्हणजे तो खाली खेळायला तयार नव्हता. मग काय, ते स्वतःच त्रासून ना माझ्याकडे पिल्लूला दिलं आणि पाव जे आहे त्यांनी स्वतःपुरते, निर्मयपुरते आणि त्यांच्यापुरते जे आहे मस्त असे शेकून घेतले आणि दोघांनी मस्त अंडा भुर्जी आणि पाव एन्जॉय केली. आणि माझं जे किचन आहे थोडंसं मग खाली झालं, म्हणजे त्यांचं निवांत मस्त पोट भरलं. आणि त्यानंतर मी शेवग्याची जी भाजी आहे ती बनवायला घेतली.
तर बघा, मसालेदार मस्त अशी भाजी बनवली. खूप मसालेसुद्धा वापरले नाही, नॉर्मल, पण ग्रेव्ही वगैरे छान वाटते मला. आणि आता तर तशी मी नॉनव्हेज मला खूप जास्त आवडते, खूप म्हणजे खूप जास्त. लहानपणापासून तर मी सर्वजण मला याच नावाने ओळखते, नावाने वगैरे नाही, पण याच पद्धतीने ओळखते की शीतलला जे आहे नॉनव्हेज खूप आवडते. पण आता जे आहे लग्नानंतर मी खूप दिवसं पाळत आहे आणि सणवारं पाळते, नवरात्री पाळते, मार्गशीर्ष महिना पाळते, पुष्कळशा गोष्टी पाळते आणि जेव्हा जमलं तेव्हाच नॉनव्हेज खात असते. पण आता मला नॉनव्हेजपेक्षा ना शेवग्याच्या शेंगाची भाजीसुद्धा खूप आवडते, फक्त ती भाजी व्यवस्थित बनली पाहिजे. तर सध्या ना आमचं पाणी जे आहे सायंकाळी 8 वाजता येत आहे, म्हणजे आधी बंद होतं पूर्णपणे, म्हणजे सायंकाळी 6ला वगैरे पाणी गेलं की पाणी येत नव्हतं, डायरेक्ट सकाळी. त्यामुळे मग ना थोडंसं हे क्लिनिंग वगैरे करायला मला त्रास येत होता. तरी पण मग जेवढं होते तेवढं मी क्लिनिंग करतच होती. ओटा वगैरे असं ठेवत नाही, कारण जर का ओटा वगैरे असा ठेवला तर कॉक्रोच वगैरे या सर्व गोष्टी ज्या आहे काही दिवसांनी आपल्याला दिसायला मिळतात. तर म्हणून ओटा वगैरे क्लीन करूनच मी झोपते. आणि मग कधी कधी भांडे जे आहे ते राहून जायचे. तर मग आता माझं ना जेवण व्हायचं आहे, भाजी मी बनवून रेडी ठेवली आणि त्यानंतर ओटा जो आहे तो क्लीन करून घेतला आणि सर्व भांडी जी आहे स्वयंपाकाची ती आधी घासून घेतली. आणि मला ना एवढ्या फास्ट फास्ट कामं करावं लागते की म्हणजे कधी जर पिल्लू नाही राहिला तर मग त्यांच्याकडे काही ऑप्शन नाही राहत, सरळ माझ्याकडे आणून देतात की हा राहत नाही आहे. मग काय, मला हे सर्व कामं सोडावं लागते आणि पिल्लूकडे जावं लागते. तरी इथे निर्मयी स्वतःचं काम करून मधामधात येत होती की आता तुझे भांडे झाले की माझ्या बुकला जे आहे कवर लावून दे. पण <laughs> मी एवढी त्रासून जाते, मी काय सांगू की थांब आता माझं हे काम पूर्ण नाही झालं आणि तू दुसरं काम जे आहे घेऊन आलेली आहे. तर मी म्हटलं तू साईडला काढून ठेव, जेवणानंतर जर मला वेळ मिळाला तर मी नक्की लावून देते. कारण खरंच मी खूप जास्त त्रासून जात आहे कामांमुळे. आणि असं होते कधी कधी ना एकदम मी लूज पडून जाते, बाप रे काय कंटिन्यू काम काम काम, आणि त्यानंतर मग पिल्लूला घ्या. तर हे सगळं सुरू आहे आता. आणि खूप असं मग मागून कोणी येऊन घाई जर केली ना, मी एकदम लूज पडून जाते. म्हणजे असं वाटतं नाही आता एकही काम नाही करावं, बॉडी जी आहे थकल्यासारखी होऊन जाते. तर इथे जे भांडी आहे ती आता माझ्या भांड्याच्या टोपल्यामध्ये जे आहे भांडी आहे, म्हणून मग इथेच मी ओटा तर क्लीनच असतो, मग त्यावरच जे आहे भांडे धुवून ठेवत असते आणि त्यानंतर सिंकसुद्धा घासून घेते. आणि बरं झालं की मी आता शेवग्याच्या शेंगाची जी भाजी आहे ती बनवली, कारण तुम्हाला खरंच सांगते पाव आणि भुर्जी, अख्खी पाव आणि भुर्जी दोघांनीच संपवलेली आहे, त्यांना माहितीही नाही. कारण माझं कसं असते की तुम्हाला पाहिजे पोटभर खा, त्यांना असं वाटत होतं की 1-2 पाव तरी असेल, पण एकही नव्हता. तर चला काही होत नाही, असं वाटते की घरच्यांनी पोटभर खाल्लं तर छान छान आहे, त्यापेक्षा आणखी काय पाहिजे. तर त्यानंतर ना उद्या निर्मईच्या टिफिनसाठी म्हणून इथे साबुदाणा भिजवून ठेवला आहे. तसं कधी कधी मी अर्ध्या रात्री जेव्हा उठते तेव्हा भिजत घालते, कारण आत्तापासून भिजत घालायची गरज नाही. तरी इथे मी आजच आठवणीने जे आहे भिजत घालून ठेवलेले आहे.
गुड मॉर्निंग, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कालचा जो व्लॉग होता तो मी आता इथे कंटिन्यू करत आहे, कारण काल मी 5 मिनिटाचाच व्लॉग जवळपास शूट करू शकले आणि तेवढाच अपलोड नाही करू शकत, म्हणून मग आजचा जो व्लॉग आहे तो कंटिन्यू केला. सकाळी लवकर उठली आणि माझ्यासोबत माझा पिल्लूसुद्धा उठलेला आहे, तर फ्रेश वगैरे होऊन जाते, ब्रश वगैरे करते आणि त्यानंतर निर्मईच्या टिफिनसाठी लागते. बाहेर पाणीसुद्धा मारून झालेलं आहे. तर इथे साबुदाणा खिचडी बनवायसाठी जे आहे शेंगदाणे भाजायसाठी ठेवलेले आहे आणि कमी फ्लेमवर भाजून घेते, कारण सगळीकडे जे आहे व्यवस्थित शेंगदाणे भाजले जाते, नाहीतर मग गॅसची फ्लेम वाढवली तर शेंगदाणे करपू शकते. म्हणून इथे कमी गॅसवर जे आहे शेंगदाणे मस्त होऊ दिले आणि फटाफट आपली साबुदाणा खिचडी बनवायला घेतली. त्यासाठी फोडणी जी आहे जिरं, मिरची आणि बारीक कट करून घेतलेले आलू, त्यानंतर मीठ. आणि जर साबुदाणा कधीकधी ना दह्यामध्ये सुद्धा थोडंसं भिजत घालते, त्यामुळे चव जी आहे ती छान येते. आणि इथे मिरे आणि शेंगदाण्याचा बारीक असा पावडर करून घेतला मिक्सरमध्ये आणि तो ॲड केलेला आहे, ज्यामुळे साबुदाणा खिचडी जी आहे मस्त मोकळी बनते. आणि खिचडीमध्ये आम्ही थोडंसं साखरसुद्धा ॲड करत असते. आणि इथे मी नाश्ता बनवतच होती तर सूर्यदेवतेचं मला छान असं दर्शन झालेलं आहे. खूप असं दिसत नाही झाडांमुळे, पण काही किरणं जे आहे ते डायरेक्ट माझ्या किचनमध्ये येत असते. आणि मग नाश्ता वगैरे झाला की पिल्लूकडे थोडंसं लक्ष देते, म्हणजे गव्हाचे मुरमुरे वगैरे त्याला खायला देते, तोपर्यंत थोडासा तो बिझी असतो. जोपर्यंत तो बिझी आहे तोपर्यंत मग इथे मी निर्मईच्या वेण्या ज्या आहेत त्या बांधून घेते, कारण आता सध्या तिला वेणी वगैरे बांधता येत नाही. तरी मी तिला म्हणत आहे की तू जेव्हा घरी असते तेव्हा बांधून बघत जा, म्हणजे कधी काही मलाच बरं नसू शकते, मी बाहेर असू शकते किंवा अशा काही गोष्टी येऊ शकतात कधी पण, तर मुलांना शिकवून ठेवलेलंच बरं. पण सध्या तिला परफेक्ट वेण्या वगैरे काही येत नाही, तर या सर्व गोष्टी मी करते. म्हणजे सकाळी सकाळी तिच्या ड्रेसला प्रेस करणं, वेण्या पाडून देणं, टिफिन भरणं, या गोष्टी करते. आता काही लोकं म्हणतात की निर्मई मोठी झालेली आहे, तिचं ती करत असेल, पण सध्या तरी तिचं ती काही करत नाही. आणि करतही असेल तरी पुष्कळ गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यावं लागते, कारण एवढी मोठी ती आता झालेली नाही. तर त्या दिवशी मी तुम्हाला जसं सांगितलं की आम्ही AC घेतलेली आहे, तर आपण सर्वसाधारण लोकं जेव्हा एक एक वस्तू घरामध्ये घेतो ना, तर तो आनंद खरंच खूप वेगळा असतो, तो तुम्हीसुद्धा नोटीस केलेला असेल. तर इथे AC आणून जे आहे 4 दिवस झालेले आहे जवळपास. कंपनीचं काम आहे थोडंसं परमिशनचं वगैरे, तर ते होत नाही आहे, त्यामुळे AC जे आहे अशीच पॅक आहे. आणि आम्हीसुद्धा ही AC fresh piece होता म्हणून त्यांनी असंच पॅक करून दुकानातून दिला, तर आम्हीसुद्धा ही ओपन करून बघितली नाही. म्हटलं जेव्हा इन्स्टॉलेशनवाला येईल त्याच्याच हाताने ओपन करू, कारण कधी काही डॅमेज वगैरे राहिलं तर शॉपवाले आपल्यावर विश्वास नाही करणार, तर त्यांचे इन्स्टॉलवाले जे माणसं येतात तर त्यांच्यावर ते विश्वास ठेवू शकतात. तर म्हटलं त्यांच्याच हाताने जे आहे आपण ओपन करू. पण 4-5 दिवस घरामध्ये AC पडल्यानंतर आता शेवटी जे आहे यांच्याच्यानी राहणं नाही झालं आणि मस्त पिल्लूला आपल्या मांडीवर घेतलं आणि चला आपण जे आहे AC open करू <laughs> म्हणून दुपारीच जे आहे मस्त असे झोपेतून उठले आणि कैची घेऊन जे आहे AC open करायला लागले. म्हणजे काय होते ना, आपण थोडे थोडे पैसे साठवून जे आहे अशा वस्तू घेतो आणि या काही आपल्यासाठी खूप अशा स्वस्त वस्तू नाही आहे. एकचदा घेतो आणि असं वाटते आता खूप दिवस जे आहे आता ही वस्तू आपल्याकडे राहणार आहे. पण आपण आजकाल ना एक वेगळंच निघालेलं आहे, म्हणजे कितीही महाग वस्तू घ्या तुम्ही, खूप दिवस चालणार याची काही गॅरंटी नाही. कारण TVच आता आम्ही एवढी मोठी घेतली, पण एवढ्या मोठ्या टीव्या अजिबात घ्यायला नाही पाहिजे. कारण काय 4-5 वर्षात जर त्याचा डिस्प्ले, लाईट्स वगैरे जात असेल तर मग काय वारंवार तेच खर्च खर्च. पण आता तर ट्रेंडच आहे, प्रत्येक घरामध्ये टीव्या असो, AC असो, कार असो, या सर्वच गोष्टी असतात नाही का. तर इथे मस्त अशी आमची AC open झालेली आहे आणि यांचा तर आनंद वेगळाच होता मिस्टरांचा. तर फायनली जे आहे आमच्याकडे AC इन्स्टॉलेशनवाले आलेले आहे आणि त्यानंतरचा जो पसारा आहे तो तुम्हाला मी दाखवणारच आहे. म्हणजे अख्खं घर जे आहे ते माझं खराब झालं पडद्यांपासून सर्व, कारण झाकून झाकून किती वस्तू झाकायच्या आणि ज्या वस्तू आपण झाकणार आहोत, ज्या गोष्टी बेडशीट वगैरे त्यासुद्धा खराब होणारच आहे. तर माझ्या बेडवर जो आहे पूर्ण विटांचा पावडर म्हणा काय म्हणा ते सर्व सांडलेलं होतं. म्हणजे हे सर्व इन्स्टॉल करून गेल्यावर माझ्या घराची हालत खरंच बेकार होती. सगळीकडे सिमेंटचा डस्ट, सिमेंटचा डस्ट. फायनली AC आमची लागलेली आहे. तर फायनली AC install झाली, पण आज सुरू होणार नाही. म्हणजे कंपनीचं एक काहीतरी परमिशनचं काम बाकी आहे, त्यानंतर AC सुरू होईल. चला, इन्स्टॉल झाली. आता यानंतर ह्या जो पसारा आहे तो पूर्ण आता साफ करायचा आहे. आता इंडोरचं तर झालं, आउटडोअरचं लावणं बाकी आहे, तर ते लोक ते बाहेरचं काम करत आहे. तर घरातली सर्व साफसफाई झाली, सर्व म्हणजे डस्ट वगैरे होता तो पूर्ण झाडून काढला, भिंती पुसून काढल्या, त्यानंतर फरशीसुद्धा पुसली आणि आता पडदे काढून ठेवले, म्हणजे मी सकाळी धुवेल. आणि इथे मी स्वयंपाकामध्ये काही नाही, कांद्याची चटणी आणि भात बनवलेला आहे. आणि आता वाजलेले आहे 9:30 आणि पिल्लूचा सुद्धा झोपायचा वेळ होता, त्याला जेवण चारलं. आणि चला, आजचा ब्लॉग ना मी इथेच संपवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि चॅनलवर नवीन असाल तर please like, share and subscribe.